पुण्याच्या दौंड तालुक्यातील कडेठाण गावची ही घटना आहे. लता धावडे या स्त्रीची. एक शांत सुशील 50 वर्षांची लता. ती रोज आपल्या नवऱ्यासोबत शेतात काम करायची. आपलं घर, आपले मुलं सांभाळून आपल्या नवऱ्याला पैशांचा हातभार लावायची. तिचं आयुष्य एकदम साधं सरळ सुरू होतं. परंतु नियतीनं तिच्या आयुष्यात वेगळंच काहीतरी लिहून ठेवलं असावं. 7 डिसेंबर 2024चा तो दिवस. सकाळी नेहमीप्रमाणे ती काम करायला शेतात गेली. दिवसभर शेतकाम करून दुपारी ती घरी आली. दुपारचं नवऱ्यासोबत जेवण केलं आणि परत गवत खुरपायला शेतात गेली. परंतु कुणालाही कल्पना नव्हती की ती दुपार तिची शेवटचीच दुपार ठरेल. संध्याकाळी 4-4:30 वाजता तिचा नवरा बबन शेतात गेला, परंतु लता त्याला दिसली नाही. त्याने इकडे तिकडे पाहिलं आणि आपल्या बायकोचा शोध घ्यायला सुरुवात केली. बायकोला हाका मारू लागला, तिला फोन केला, परंतु कुठेही बायकोचा तपास लागत नव्हता. बायकोचा प्रतिसाद त्याला मिळत नव्हता. आता मात्र घाबरून त्यानं भावाला, पुतण्यांना फोन केला. सगळ्यांनीच लताचा शेतीच्या आसपास शोध घ्यायला सुरुवात केली. तेव्हा उसाच्या शेतात बांधावर लता ही रक्ताच्या थारोळ्यात पडलेली त्यांना दिसली. तिचा चेहरा रक्ताने भरलेला होता. तेथील दृश्य पाहून सगळ्यांचे काळीज हादरले. संपूर्ण कडेठाण गावात एकच चर्चा सुरू झाली, बबनच्या बायकोवर बिबट्याने हल्ला केला. कारण तेव्हा दौंड तालुक्यात बिबट्याचा वावर वाढला होता. अनेक शेतकऱ्यांनी बिबट्या शेतात फिरत असल्याचंही पाहिलं होतं. त्यामुळे सगळ्यांनी लताची तशी अवस्था पाहून एकच निष्कर्ष काढला, बिबट्यानेच लतावर हल्ला केला. सगळ्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. या गोष्टीची बातमी लताच्या नवऱ्यानं लगेचच वन विभाग व जवळच्याच पोलीस स्टेशनमध्ये दिली आणि पोलिसांनी या घटनेविषयी तपास सुरू केला. वन अधिकाऱ्यांच्या विभागांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. आता तर लोकांनी मान्यही केलं होतं की लताला बिबट्यानंच मारलं. वन विभागाने त्या शेतावर पिंजरे लावले. गावकऱ्यांनी देखील आता बाहेर जास्त फिरणं बंद केलं. बिबट्याच बनला भक्ष्य अशी गावभर चर्चा सुरू झाली. परंतु पोलिसांना मात्र यामागे काहीतरी वेगळं वाटत होतं. ससून हॉस्पिटलच्या पोस्टमार्टम अहवालामध्ये लतावर बिबट्याने हल्ला केला नसून डोक्याला मार लागल्याने व तोंडावर झालेल्या जखमाच तिचं मृत्यूचं कारण होतं. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये डोक्याला मार लागणं, तोंडावर जखमा होणं अशी शक्यता कमी होती. पोलीस आणि वन विभागाचे जबाबदार अधिकारी घटनास्थळी दाखल होण्यापूर्वीच लताचा मृतदेह घटनास्थळावरून हलवण्यात आला होता. वन विभागाने हा वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाला नसल्याची शंका पोलिसांजवळ व्यक्त केली होती. मृत महिलेच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करून वन विभागाच्या नागपूर येथील प्रादेशिक न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेत त्याची तपासणी करण्यात आली. मृत महिलेच्या शरीरावरती कोणत्याही वन्य प्राण्यानं हल्ला करून मृत्यू झाला नसल्याची बाब प्रादेशिक न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळा नागपूर यांचा अहवाल पोलिसांना मिळाला.
तेव्हा त्या अहवालात सिद्ध झालं की लताच्या चेहऱ्यावर किंवा अंगावर कुठल्याही प्रकारच्या प्राण्यांचे अंश नव्हते किंवा लाळेचे डाग नव्हते. म्हणजेच त्यांच्यावर बिबट्यानं हल्ला केला नव्हता. 8 फेब्रुवारी 2025 रोजी पोलिसांना सत्य समजल्यावर पोलिसांनी तपासाला कसून सुरुवात केली. हा नैसर्गिक मृत्यू नव्हता किंवा बिबट्यानेही लतावर हल्ला केला नव्हता. म्हणजे लता विरुद्ध विचारपूर्वक आखलेला कट होता. 3 मार्च 2025 रोजी पोलिसांना या घटनेबद्दल एक गुपित माहिती मिळाली. धुळे जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यात राहणारा सदीलाल मोरे नावाचा 30 वर्षीय मजूर संशयाच्या घेऱ्यात आला. त्याला चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात आलं. पोलिसांनी त्याला आल्याबरोबर काही वाकडे तिकडे प्रश्न विचारले आणि नंतर लगेचच तुला लता धावडेबद्दल काही माहिती आहे का असं विचारल्यानंतर सदीलाल घाबरला आणि उडवाउडवीचे उत्तरं देऊ लागला. तेव्हा पोलिसांनी आपल्याकडे असलेले काही पुरावे सदीलाल समोर ठेवले. तेव्हा भयानक सत्य बाहेर आलं. लता धावडे आणि तिचा 40 वर्षीय पुतण्या अनिल धावडे यांच्यात अनैतिक संबंध होते. दोघेही अनेक वेळा शेतातच भेटत असे. परंतु लता मात्र हळूहळू अनिलकडे पैशांची मागणी करू लागली. अनिलला मात्र आपली चुलती सोबतचा हा संबंध आता त्रासदायक वाटू लागला होता. त्याच्या मनात येऊ लागलं की आपली चुलती आपल्यामध्ये चाललेला हा संबंध कधीही सगळ्यांसमोर उघड करू शकते. आपलं तिच्यामुळे नाव बदनाम होऊ शकतं आणि म्हणूनच त्याने लताला कायमचं संपवण्याचा निर्णय घेतला. अनिलच्या शेतात सतीलाल म्हणून एक मजूर काम करायचा. अनिल सतीलालला भेटला आणि म्हणाला, मला तुला एक महत्त्वाचं काम सोपवायचं आहे. माझी चुलती लता हिला कायमचं संपवायचं आहे. तिचा खून करायचा आहे. या कामाचे मी तुला 1.5 लाख रुपये देणार. मला मदत करतो का? खरं तर या मजुराने हे काम करायला अगोदर नकार दिला, परंतु 1.5 लाख त्याने स्वप्नातही पाहिले नव्हते. म्हणून पैशांच्या लालसेपोटी त्यानं हे काम करायला होकार दिला. 7 डिसेंबर 2024च्या दुपारी अनिलनं आपल्या चुलतीला फोन केला आणि म्हणाला, तू शेताजवळ ये, मला तुझ्यासोबत काही बोलायचं आहे, तुला काही सांगायचं आहे. लता नेहमीच पुतण्याला असे भेटायला शेतात जात असे. नवरा दुपारी घरात आराम करत असे. आजही कसलाही संशय मनात न बाळगता लता त्या पुतण्याला भेटण्यासाठी शेतात निघाली. परंतु ज्या शेतात ती निघाली तिथे आधीच तिचा भक्षक सतीलाल येऊन बसलेला होता. लता शेतात आल्याबरोबर अनिल आणि सतीलालने तिला पकडलं. आता मात्र तिला काहीच कळेना. ती सुटण्याचा प्रयत्न करू लागली, तडफडू लागली, परंतु अनिलने तिचा गळा आवळला. काहीच वेळात लता बेशुद्ध पडली. तिची धडपड थांबली, परंतु यावरही तो मजूर आणि अनिल शांत बसले नाही. बाजूला असलेला मोठा दगड त्यांनी तिच्या तोंडावर टाकला. इतक्या जोरात त्या दगडाच्या वारामुळं लताच्या आजूबाजूला रक्ताचा थारोळा जमा झाला. लता मात्र आता तडफडू लागली. तिला जगायचं होतं, परंतु शरीराला श्वासही साथ देत नव्हता. अखेर शेवटचा हुंदका तिनं प्रियकर पुतण्याला बघून सोडला. परंतु चुलती मेल्यानंतर अनिल आणि तो मजूर यांच्या डोळ्यात खूप आनंद होता.
आता मात्र अनिल आणि त्या सतीलालने ठरवलं, जर आपल्याला कोणी काही विचारलं तर इथे बिबट्या आला होता आणि बिबट्यानेच या काकूंवर हल्ला केला असंच आपण सांगायचं. आता या दोघांनीही लताच्या मृतदेहाला ऊसाच्या शेताच्या बांधावर ओढत ओढत नेलं. काही लहान झाडं मोडून आजूबाजूला टाकली. जमिनीवर झटापटीच्या काही खुणा करून ठेवल्या. सगळं काही बिबट्यानेच केलं असं भासवण्यासाठी जमेल तितके प्रयत्न तिथे केले गेले. पोलिसांनी सुरुवातीला बिबट्यानेच या महिलेचा जीव घेतला असे समजून घेतले, परंतु फॉरेन्सिक रिपोर्ट, पोस्टमार्टम रिपोर्ट यांच्या अहवालामुळे बिबट्यांचं हे खोटं, पुतण्यासोबत असणाऱ्या संबंधांचं हे सत्य बाहेर निघालं. फॉरेन्सिक सगळे पुरावे, गुन्ह्याची कबुली या आधारावर अनिल धावडे आणि सतीलाल मोरे यांना तात्काळ अटक करण्यात आली. मात्र ही माहिती सगळ्या गावात पसरल्यानंतर संपूर्ण गाव हादरलं. ज्या लताने पूर्ण घर सांभाळलं, आपली शेती सांभाळली, आपल्या कुटुंबासाठी कष्ट केले, तिलाच तिच्या विश्वासघाती पुतण्यानं कायमचं संपवलं होतं. ज्या नवऱ्यानं लतावर विश्वास ठेवला होता, लताने त्याच्याच डोळ्यात धूळ घालत पुतण्यासोबत अनैतिक संबंध ठेवले होते. दुपारी काम करायला जाते म्हणत पुतण्यासोबत ती शेतात भेटत. नव्याचे 9 दिवस पुतण्यालाही चुलतीसोबतचे अनैतिक संबंध गोड वाटले, परंतु चुलती पुतण्याकडून पैशांची माग करू लागली होती. तिला त्याच्याकडून मिळणाऱ्या पैशांची लत लागली आणि म्हणूनच ती प्रियकर पुतण्याला भेटून अशीच पैशांची माग वारंवार करत. परंतु नवऱ्यासोबतच प्रामाणिक राहून या पुतण्यासोबत ती आपल्या मुलासारखीच वागली असती, राहिली असती, आपल्या संबंधांना असा काळिंबा फासला नसता तर कदाचित तिच्यावर ही वाईट वेळ कधी आलीच नसती. प्रत्येक नात्याची एक मर्यादा असते. स्वार्थी प्रेमाचा शेवट हा नेहमी याच टप्प्यांवर येऊन कायमचा संपतो. अनैतिक संबंध, पैशांची लालच आणि डोक्यात खेळणारा डाव, गुन्हा या सगळ्यांमुळे एक जीव गमावला गेला. म्हणून नात्यांमध्ये प्रामाणिकपणा हा असायला हवा. अनैतिक संबंध यांचा शेवट भयंकरच घडतो हे कधीच विसरू नये. या सत्य घटनेमध्ये चूक नसणाऱ्या नवऱ्यालाही किती मोठा धक्का बसला. आपल्या बायकोनेच पुतण्यासोबत ठेवलेल्या संबंधांची त्याला अचानकच अशी माहिती मिळाल्यानं त्या नवऱ्याला किती मोठा धोका मिळाला. लता पुतण्यासोबत मिळून जो नवऱ्याला धोका देत होती तो चुकीचा होता. कदाचित म्हणूनच त्याची शिक्षा तिला अशी मिळाली. पण तिचा नवरा बबन, त्यानं त्याची बायको गमावली आहे. तिने दिलेल्या धोक्यासाठी तो कधी बायकोला माफ करू शकेल? तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? खाली कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. स्टोरीला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. शेजारील बेल आयकॉन बटन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून जेव्हाही आपण नवीन क्राईम स्टोरी घेऊन येऊ सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तोपर्यंत काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.